नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, Ration Card धारकांसाठी सरकारचा सर्वात मोठा निर्णय या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, Ration Card धारकांसाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून याचा थेट परिणाम लाखो नागरिकांवर होणार आहे. तर हा निर्णय घेतल्यामुळे लाभ अधिक होईल यावर सध्या मोठी चर्चा सुरू आहे. तर सरकारने हा बदल का केला आणि त्यामागचा मुख्य उद्देश काय आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. तर Ration Card धारकांना या निर्णयामुळे कोणते नवे फायदे मिळणार आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर सरकारी धोरणांमध्ये सातत्याने सुधारणा केल्या जात असल्यामुळे नागरिकांना अधिक सोयी सुविधा मिळतील अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, राज्यातील सर्व Ration Card धारकांना सरकारने एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. तर Ration Card हे केवळ धान्य मिळवण्यासाठीच नाही तर विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. तर हे ओळखपत्र म्हणून वापरले जाते आणि अनेक शासकीय योजनांसाठी अनिवार्य मानले जाते. तर मोफत किंवा सवलतीच्या दरात अन्नधान्य मिळवण्याच्या सोबतच इतर सरकारी सुविधांसाठीही Ration Card गरजेचे आहे. त्यामुळे सरकारच्या या नव्या निर्णयामुळे Ration Card धारकांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने Ration Card धारकांसाठी eKYC प्रक्रिया बंधनकारक केली आहे, ज्याची अंतिम मुदत 31 मार्च 2025 आहे. तर ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केल्यास लाभार्थ्यांना शासकीय अनुदानित धान्य मिळत राहील. सरकारचा उद्देश आहे की प्रत्येक गरजू कुटुंबाला सुलभ आणि पारदर्शक पद्धतीने शिधा मिळावा. त्यामुळे नागरिकांनी वेळेत eKYC प्रक्रिया पूर्ण करून आपला हक्क अबाधित ठेवावा. ही प्रक्रिया ऑनलाईन सहजपणे पूर्ण करता येते. त्यामुळे लाभार्थ्यांनी विलंब न करता आवश्यक कागदपत्रांसह eKYC करणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, यावर सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश काय आहे जाणून घ्या. तर रेशन कार्डवरील माहिती अचूक असल्याची खात्री करण्यासाठी सरकारने eKYC प्रक्रिया अनिवार्य केली असून यासाठी 31 मार्च पर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी करण्याचे निर्देश केंद्र सरकार आणि सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच राज्य सरकारला दिले होते. तर या पार्श्वभूमीवर राज्यभरातील रास्त भाव दुकानावर eKYC मोहीम वेगाने राबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर या प्रक्रियेमुळे लाभार्थ्यांना अधिक पारदर्शक आणि सुरळीत सेवा मिळणार आहे. तसेच रेशन कार्डशी संबंधित कोणत्याही त्रुटी दूर करून गरजूंना त्यांच्या हक्काचे लाभ मिळणार आहे. तर ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी यापूर्वी अनेक मुदतवाढ देण्यात आली होती, कारण प्रलंबित प्रकरणे मोठ्या प्रमाणात होती. मात्र आता ही कारवाई जलद गतीने पूर्ण होण्यासाठी प्रशासनाकडून विशेष प्रयत्न सुरू आहेत. तरी KYC साठी सरकारने सोपी आणि सुटसुटीत प्रक्रिया आणली आहे. त्यामुळे लाभार्थी सहज आपली पडताळणी पूर्ण करू शकतात. डिजिटल पडताळणीमुळे गैरव्यवहार रोखले जाणार आहेत आणि गरजूंपर्यंत योग्य लाभ पोहोचेल. राज्य सरकारने या मोहिमेला मोठ्या प्रमाणात गती दिली असून लाभार्थ्यांसाठी सहकार्य करून प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.